तर नमस्कार मंडळी, तर आज आपण बसलो आपल्या घरी. तर आज विषय म्हणजे एवढा म्हणजे भारी विषय. तर ह्यो पाहुणा आलेला आहे आपल्याकडं. पाहुणा म्हणजे इथलाच आहे गावातला, अं, तो पुण्यात राहतोय. आपण त्याला प्रश्न करू का पुण्यात जास्त आवडतंय का खेडेगावात? तू पुण्यामध्येच राहतो ना?
हा.
अं, पुण्यामध्ये तू शाळेत कोणत्या जातो तिथं?
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मान.
काय पूर्ण पूर्ण सांग.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मान.
असं आहे. कितवीला जातो तिथं तू?
चौथीला, पण आता पाचवीला जाणार.
चौथीला?
पण पाचवीला जाणार.
असं आहे का? बरं, मग तुला आता आपल्या गावाकडे आलं, तुला गावाकडे जास्त आवडतं का पुण्याकडं?
गावाकडं, खेडेगावात.
खेडेगावाकडं.
हा.
आणि शहरात कसं म्हणजे वातावरण असतं बरं?
हम्म.
शहरातलं चांगलं वातावरण आहे का खेडेगावात?
खेडेगावातलं.
तुला बरं आता तू किती दिवस झाले आलेलं गावाकडं?
आठ नऊ.
आठ नऊ दिवस झाले का?
हा.
मग तुला काय काय वाटतं बरं इथं गावाकडं आलो काय म्हणजे नवीन काय गावाकडं बघितले, खेडेगावात कसं वाटतं तुला?
चांगलं.
मग
म्हणजे गाय, म्हशी, बैलगाडी, शेत, शेतातली माती, काम करायला आवडत.
हां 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 असं का?
हा, अशी गावातलं.
म्हणजे गावा खेडेगावाकडे मजा वाटते बुवा तुला.
हा.
आणि शहरमध्ये कसं वाटतं बरं?
शहरमध्ये पण चांगलंच असतं.
चांगलं राहतं.
हा.
मग शहरमध्ये करमत का तुला?
हा.
तिथं फिरायला त्याला काय असतंय?
असतं गाडी.
हां, अजून
आम्ही असंच जातो.
कुठं कुठं जात असतो फिरायला?
पिक्चर बघायला जायचं.
अ, कोणता पिक्चर बघतात?
कोणता पण आता.
कोणता कोणता?
कोणता पण.
तरी पण काय प- पुण्यामध्ये कोणते कोणते म्हणजे तू कोणत्या कोणत्या गार्डन काय नाव सांग ना, पुण्यामध्ये काय काय नवीन?
पुण्यामध्ये हम्म, अं, राजेस्टर मॉल, तिथं राजेस्टर मॉल मध्ये लिहिलं सामान.
आ, तू गेलेला आहे का?
हा.
अजून
अजून काहीच नाही माहित, तिथे जात पण नाही फिराय पुण्यामध्ये.
नाही का? बरं, आता गावाकडे आलो तू कुठं कुठं फिरला, काय मजा वाटली की नाही? बरं, जत्रा तू जत्राला आलता ना?
हा.
मग जत्रा कसं काय वाटली गावाकडली?
जत्रा चांगली होती.
चांगली होती?
हा, मजा आली, खूप मजा केली.
तू केला, तू एन्जॉय केला का जत्रा?
हा.
अजून आता आता कु तू कुठं चालला आजी सोबत?
अ, कुठं नाही, शी- लग्नाला आलतो आम्ही इथं.
लग्नाला आलते का?
हा.
हा, तू त्या दिवशी शेतात गेलता, शेतात मजा वाटते की नाही शेतात?
हा, वाटती.
करमत का?
लिंबाच्या झाडाच्या खाली बसायचं गार हवाला.
अजून?
अजून काही नाही, खेळायचं तिथं बसून.
असं का? अजून काय वाटतं बरं?
काही नाही.
गावाकडे ऊन कसं काय?
म्हणण्याचं हम्म अठ्ठेचाळीस डिग्री सेल्सिअस.
मरणाचं. <laughs> अठ्ठेचाळीस डिग्री सेल्सिअसमध्ये.
हा, डिग्री सेल्सिअस. हा.
असं आहे का? मग अजून काय म्हणशील, सांगशील आपल्या फॉलोअर्सवाल्याला काय सांगशील?
हम्म. काही नाही, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye.
<laughs> Bye bye.
हा.
तर भेटू असंच नवीन व्हिडिओमध्ये.
हा. हो.
<laughs>